लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता नेमका कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार? कारण की बघा, आता प्रचंड लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न, के वाय सीची अपडेट पण काही लाडक्या बहिणींची बाकी आहे आणि काही लाडक्या बहिणींनी के वाय सीची दुरुस्ती पण केलेली आहे. तर त्यामुळे एकंदरीत हा हप्ता नेमका कुणाला मिळणार, कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आणि कोणत्या लाभार्थ्यांना नाही मिळणार, अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. जानेवारीचा हप्ता बोलतोय मी, खास करून एकोणावीसवा जो हप्ता आहे तो. सोबत तुम्हाला हे पण सांगतोय की पेंडिंग हप्ते मिळत नाहीत बरं का, नाही तर तुम्हाला असं वाटेल की पेंडिंग हप्ते पण मिळणार, आम्ही इथे अपडेट पाहिली तिथे अपडेट पाहिली, तर पेंडिंग हप्ते मिळत नाही हे पण तुम्हाला यापूर्वीच आपल्या चॅनलवर क्लिअर कट सांगण्यात आलेलं होतं. बघा, जानेवारीचा हप्ता कुणाला मिळणार ते आता एकदा आपण मुद्देसुद्धा पद्धतीने समजून घेऊयात. जर तुम्हाला आतापर्यंत सर्व हप्ते आले असतील तर तुम्हाला जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता जो आहे तर तो देखील मिळेल. त्याचप्रमाणे जर काही लाडक्या बहिणी असं विचारत असतील की आम्हाला संपूर्ण हप्ते नाही आले, पण मात्र यावेळेसचा डिसेंबरचा हप्ता आम्हाला आला होता, म्हणजेच अठरावा हप्ता, जर डिसेंबरचा अठरावा हप्ता आला असेल तरी देखील तुम्हाला यावेळेचा एकोणावीसवा हप्ता मिळेल, काही काळजी करायची गरज नाही. एक तर तुमचे नियमित हप्ते चालू असतील तर यावेळेचा मिळेल, काही त्याच्यात अडचण येणार नाही. पण जर तुम्हाला अठरावा हप्ता आला असेल म्हणजे मागचा डिसेंबरचा, तर यावेळेस येऊ शकतो का? तर उत्तर आहे होय. पण काही लाडक्या बहिणी अशा पण असू शकतील ज्यांनी त्यांच्या बँक खात्यामध्ये बदल केला आहे, तर बँक खातं बंद केल्याच्या नंतर, बँक खातं चेंज केल्याच्या नंतर नवीन बँक खाते ज्यावेळेस आपण जोडतो तर त्यावेळेस पण लाभ चालू होतो. तर त्यांना जर समजा अठरावा डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर मात्र यावेळेसचा जानेवारीचा हप्ता येईल. बँक खाते चेंज केल्यामुळे डिसेंबरचा हप्ता आला नसेल तरी देखील तुम्हाला यावेळेचा एकोणावीसवा हप्ता येईल, काळजी करायची गरज नाही. पण चेंज केल्याच्या नंतर ॲक्टिव्ह झालं का तेवढं पहा. त्यानंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी बघा डी बी टी जी आहे त्यांची इनॅक्टिव्ह झाली असेल आणि तुम्ही ॲक्टिव्ह केली असेल आत्ता या मागच्या काही दिवसामध्ये, आणि तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही स्टेटसमध्ये चेक केलं तर त्यावेळेस तुम्हाला तिथे काही कारणास्तव तुमची डी बी टी इनॅक्टिव्ह दाखवली होती आणि ती आता जर तुम्ही ॲक्टिव्ह केलेली असेल तरी देखील तुम्हाला हप्ता येईल. काही लाडक्या बहिणींचे जे काही बँक अकाउंटची पण के वाय सी करणे बाकी होते, त्यामुळे त्यांचे खाते क्लोज केले होते, तर त्यांनी जर नवीन बँकेमध्ये खातं खोललं असेल किंवा त्या बँकेच्या खात्याची जर के वाय सी केली असेल, अशामुळे जर त्या लाडक्या बहिणीचा अठरावा हप्ता थांबला असेल तर यावेळेस एकोणीसवा हप्ता मिळेल. आता येऊयात कुणाला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आता मी परत एकदा सांगतो आहे, जानेवारीच्या एकोणावीसव्या हप्त्याबद्दलच म्हणालो आहे मी, म्हणजे असं नाही की विसावा हप्ता पण भेटणार नाही असं मला म्हणायचं नाही. मी म्हणतोय की येणारा इमिडिएट आता आपला जवळचा जो हप्ता आहे म्हणजेच जानेवारीचा, हा हप्ता कुणाला मिळणार नाही, यांना जानेवारीचा लाभ मिळण्याची शक्यता कमी आहे. तर त्याच्यामध्ये पण दोनच गट आहेत, खास करून बघा, के वाय सी चुकली असेल तर जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता मिळण्याची शक्यता नाही.
ही बाब मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितली होती. के वाय सीमध्ये जर तुम्ही दुरुस्ती बी केली असेल आता काही दिवसापूर्वी, मागच्या काही आता अंगणवाडी सेविकेच्याद्वारे के वाय सी प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही लाभार्थी असं पण विचारतात, सर अंगणवाडी सेविका सांगत आहेत जी आर आलेला नाही, तर जी आर यावेळेस आलेला नाही तरी देखील सर्व जवळपास जिल्ह्यांमध्ये के वाय सीची प्रक्रिया चालू आहे. जर असा तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर आम्ही कोणत्या अंगणवाडी सेविकेला भेटायचं, कारण आमच्या इथे अंगणवाडी सेविका नाही, तर तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी किमान त्यांना जर संपर्क केला तर ते देखील तुम्हाला त्याच्याबद्दल मार्गदर्शन करू शकतील की तुमच्या एरियामध्ये कोणत्या अंगणवाडी सेविकेला तुम्ही भेटायचं आहे त्या संदर्भात. बघा, के वाय सी दुरुस्ती केली असेल तरी देखील एकोणावीसवा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे, म्हणजे माझं मत आहे नाही मिळणार. पण मात्र आत्ता के वाय सीची दुरुस्ती केली असेल तर तुम्हाला विसावा हप्ता मिळेल, पण तो हप्ता आपला फेब्रुवारी महिन्याचा राहील, ही बाब पण समजून घ्या. आणि तीच बाब तुम्हाला त्यामुळेच तर मग मी या व्हिडिओमध्ये सांगतोय तुम्हाला की या गोष्टी तुम्ही करा, म्हणजे या गोष्टी तुम्हाला माहिती असाव्यात जेणेकरून तुम्हाला तुमचा हप्ता नियमित मिळत राहील. आता बघा, काही लाडक्या बहिणी अशा पण आहेत, काही लाडक्या बहिणी अशा पण आहेत ज्यांच्या कुटुंबाची ज्यांच्या कुटुंबामध्ये रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहेत. आता त्याच्यामध्ये पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, ज्या लाभार्थ्यांचा जून जुलैपासून हप्ता बंद आहे त्यांना देखील यावेळेचा जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आता एक सर्वात महत्त्वाचा तुमचा प्रश्न बघा, आणि प्रश्न असा की सर आमच्या कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवर आम्ही पाहिलं आहे की तीन लाभार्थी आहेत, तर तिथे काही ठिकाणी मिळतं काही ठिकाणी नाही मिळत, असं का घडत आहे? तर बघा, कुटुंबाच्या व्याख्येमध्ये, लाडकी बहीण योजनेच्या कुटुंबाच्या व्याख्येमध्ये सध्या तरी अशी व्याख्या केली जात आहे. कशी व्याख्या? एका कुटुंबामध्ये, बघा ही खूप महत्त्वाची बाब आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना माहिती नाही, त्यामुळे त्यांना प्रश्न पडतो की काही ठिकाणी लाभ मिळतोय काही ठिकाणी मिळत नाही. आणि ही तुम्हाला अत्यंत महत्त्वाची बाब सांगायला बघा, एक कुटुंब आहे समजा, तर एकच रेशन कार्ड आहे, रेशन कार्ड पण किती आहे, एकच आहे, ही खूप महत्त्वाची बाब आहे, एकच रेशन कार्ड आणि एक कुटुंब आहे. आता त्या कुटुंबाची व्याख्या काय ते आपण समजून घेऊयात. बघा, कुटुंब व्याख्या काय ते आता एकदा मी सांगतो तुम्हाला, म्हणजे त्याच्यातनं कळेल तुम्हाला की काही लाभार्थ्यांना लाभ का चालू आहे, काही लाभार्थ्यांना का नाही. आता बघा, एका कुटुंबामध्ये पती, एका कुटुंबामध्ये पती आणि पत्नी आणि त्यांची मुले, बरोबर, त्यांची मुले मग ते किती असू शकतात, पण एका कुटुंबाची व्याख्या काय, पती पत्नी आणि त्यांची मुले, हे झालं एक कुटुंब. आता याच्यामध्ये जर बघा त्यांची आई असेल, बरोबर, म्हणजे आजी आजोबा, तर त्यांना कुटुंबाच्या व्याख्येमध्ये नाही धरलेलं, फक्त पती पत्नी आणि त्यांची मुले अशी लाडकी बहीण योजनेची व्याख्या आहे कुटुंबाची. मग आता एका कुटुंबामध्ये काही काही आता सध्या पण एकत्रित जे आहे कुटुंब राहतात आणि त्यामुळे वेगवेगळे त्यांच्या घरामध्ये जे आहेत लाभार्थी असण्याची शक्यता असू शकते, कारण व्याख्यामध्ये फक्त पती आणि पत्नी आणि त्यांची मुले अशीच व्याख्या आहे. मग त्याचप्रमाणे जर का दुसरं घरामध्ये कपल असेल आणि त्या घरामध्ये पण मॅरिड कपल, पती पत्नी आणि त्यांची मुले, म्हणजे ते कुटुंब पण काय होईल, वेगळं होईल थोडक्यात. आणि त्यामुळे काही ठिकाणी तुम्हाला लाभ पाहायला मिळत असतील एका रेशन कार्डवर अधिक दोनपेक्षा आणि काही ठिकाणी फक्त दोन लाभार्थी. आता दोनमध्ये पण तुम्हाला माहिती आहे एक विवाहित आणि एक अविवाहित असा लाभ सध्या चालू आहे. माझ्यामते तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. जो मी मुद्दा तुम्हाला सांगत होतो की के वाय सीमध्ये दुरुस्ती केली असेल तर यावेळेस तुम्हाला लाभ मिळणार नाही, हे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना माहिती नाही. के वाय सी चुकली असेल आणि यादीत नावच आलं नसेल तर तुमचं दुसऱ्या टप्प्याच्या यादीमध्ये नाव येईल आणि त्या संदर्भात आपल्या चॅनलवर आवाज नक्की उठवला जाईल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय आहे की कुणाला लाभ मिळणार, तर हे मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुम्हाला आतापर्यंत लाभ मिळाला असेल आणि खास करून तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आला असेल तर डिसेंबरचा हप्ता जरी आला असेल तरी काळजी करायची गरज नाही. माझ्यामध्ये सर्व प्रश्न जे आहेत कुणाला लाभ मिळणार आणि कुणाला नाही याबद्दल अगदी स्पष्ट केलेलं आहे. आणि कुटुंबाची व्याख्या म्हणजे काय, लाडक्या बहिणीने प्रचंड विचारलेलं आहे की एका कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवर एका ठिकाणी असं आणि एका ठिकाणी असं, असं का, तर त्याचंही उत्तर या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे अगदी खात्रीशीर तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जातात आणि त्याचप्रकारे यावेळेचा जानेवारीचा हप्ता कोणाला मिळणार ही पण बाब क्लिअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.